नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ना ताला ना चाबी, अख्खे शटरच उखडले. एकाच रात्री चार दुकानात धाडसी चोरी. पोलिसांना चोरांचे मोठे आव्हान. परिसरातील तिसरी घटना. रात्रीच्या सुमारास सुना मोका साधून चोरट्यांनी कृषी केंद्र दुकाने व सोने चांदी ज्वेलर्स अशा चार वेगवेगळ्या दुकानाचे अख्खे शटर उखडून चोरी करीत रोख रकमेसह मुद्देमाल चोरून नेल्याची आश्चर्य व्यक्त करणारी घटना घडली. ही घटना काल 3 जानेवारी रोजी रात्री दरम्यान लाखनी तालुक्यातील खराशी येथे घडली. या घटनेत अज्ञात चोरट्यांविरोधात पालांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून एकूण 74,000 रोख रकमेसह सोने चांदी ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. एकाच रात्री चार भिन्न दुकानात झालेल्या चोरीमुळे चोरट्यांचे बळ वाढल्याचे बोलले जात असून पालांदूर पोलिसांसमोर चोरट्यांना पकडण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. पोलीस सूत्रानुसार पालांदूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खराशी येथे रात्रीच्या सुमारास नेहमीप्रमाणे सर्व दुकानदारांनी आपली दुकाने बंद करून आपल्या घरी गेले. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास येथील लक्ष्मी ज्वेलरी, सुभेदार ॲग्रो एजन्सी कृषी केंद्र, देशमुख कृषी केंद्र आणि रोकडे ज्वेलर्स या चार दुकानाचे अख्खे शटर उघडून चोरट्यांनी चोऱ्या केल्या असाव्यात. दरम्यान लक्ष्मी ज्वेलर्सचे मालक दुकान बंद करून आपल्या घरी असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास दुकानाचे शटर मधातून वाकवून थोडेसे खुले करून तसेच देशमुख कृषी केंद्राचे शटरचे दोन्ही ताले तोडून शटरमधून आत प्रवेश करून चोरी केल्याची माहिती भ्रमणध्वनीवरून मिळाली. या खळबळजनक घटनेची माहिती गावात तथा परिसरात वाऱ्यासारखी पसरताच बघ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या गर्दीमुळे परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. दुकानाचे अख्खे शटर उखडून चोरीची घटना घडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. लोखंडी शटर, मोठे कुलूप सुद्धा साबूत नसल्याच्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून ग्रामस्थ तथा व्यापारी वर्गांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. या घटनेच्या घटनास्थळावरून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर चोरट्यांनी रोख रक्कम, खोके, सामान आदी चोरी केलेल्या साहित्याचे आपसी वाटप करण्याच्या हेतूने ते पोहोचले असावे असा प्राथमिक अंदाज जनतेकडून व्यक्त केला जात आहे. या घटनेत लक्ष्मी ज्वेलरी दुकानातून चांदीच्या अंगठ्या, पायल, रिंग, जोडवे, लहान मुलांचे हाताचे कडे व पायल असे अंदाजे 60,000 रुपये किमतीचे 200 ग्रॅम वजनाचे दागिने, सुभेदार ॲग्रो एजन्सी कृषी केंद्रातून 12,000 रुपये नगद, देशमुख कृषी केंद्रातून 2,000 रुपये नगद असा एकूण 74,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला आहे. तर रोकडे ज्वेलरी यांच्या दुकान फोडून 10 ते 15 हजार रुपयांचा 40 ग्राम चांदीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेल्याची माहिती दुकानदार वैभव रोकडे यांच्याकडून मिळाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती पालांदूर पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून पालांदूर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, SDPO विशापुरे घटनास्थळी दाखल झाले.
तसेच चोरीचा सुगावा लागण्यासाठी डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम यांना पाचारण करण्यात आले. या घटनेत लक्ष्मी ज्वेलरी दुकानाचे मालक राजेंद्र उर्फ राजू सुधाकर रोकडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात पालांदूर पोलीस स्टेशन येथे कलम 331(4), 305 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पालांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गिरीधर पेंदोरे करीत आहेत. याआधी सुद्धा वाकल मरेगाव येथे चोरट्यांनी आपला डाव साधला होता. आता यानंतर खराशी येथे घडलेल्या चोरीच्या घटनामुळे चोरट्यांचे बळ वाढले असा आशय बाळगून पालांदूर पोलिसांसमोर या चोरट्यांना पकडण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे.